नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोला अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपला हा जो दिव्यांगांचा आवाज हा जी फॅमिली आहे किंवा हे जे चॅनल आहे या चॅनल संदर्भात आजचा हा व्हिडिओ नाही आहे किंवा मुद्दा नाही आहे, पण दिव्यांगांशी निगडीत किंवा दिव्यांगांच्या गरजेचा व्हिडिओ आजचा नक्की आहे याची खात्री बाळगा. तर चॅ म्हणजे व्हिडिओला किंवा मुद्द्याला सुरुवात करण्याआधी मी एक तुम्हाला विचारू इच्छितो किंवा मला एक प्रश्न विचारायचा आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी द्यावं अशी एक माझी अपेक्षा आहे. आणि ते निस्वार्थ म्हणजे कोणतंही मनात अडी न ठेवता प्रश प्रत्येकाने त्या प्रश्नाचं उत्तर द्यावं. आपल्याला माहीत आहे आपल्याला अडचणी खूप आहेत किंवा आपल्याला आपल्यासमोर आयुष्यात पडलेले प्रश्न खूप आहेत, म्हणजे मग ते पेन्शनचे असू देल किंवा अंत्योदयचे असू देल किंवा सरकारी योजना असतील किंवा स सरकारी नोकरीचे असू देल किंवा आपल्या जे काही आपल्याला जे काही पोटापाण्यासाठी ज्या काही गरजा लागतात तर त्या गरजा भरपूर आहेत आपल्या आणि त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत हे माहीत आहे. पण याच्या व्यतिरिक्तही आपलं आयुष्य आहे, याला तुम्ही सहमत आहात की नाही आहात या प्रश्नाचं उत्तर मला द्या. आपल्याला मान्य आहे, मला पण मान्य आहे की आपल्याकडे एखादा हात नाही आहे किंवा डोळे नाही आहेत किंवा पाय नाही आहे किंवा कानाने ऐकू येत नाही, बोलता येत नाही किंवा अन्य कोणताही शरीराचा भाग नाही आहे किंवा आपल्या शरीर कोण एखाद्या श शरीराचा भाग आपल्या काम करत नाही आहे असं मानून चाल म्हणजे आहोतच आपण, त्याच्यात कोणतंही दुमत नाही आहे. पण ह्या एखाद्या गोष्ट नाही आहे म्हणून आपण हार मानलोय का, आपण तिथं बसलोय का? तर नाही ना. आपण त्याच्यासू त्याच्याशी झगडत किंवा त्याच्याशी भांडत आपण आपलं आयुष्य जगण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या जग आयुष्य जगत असताना आपल्याला कोणीतरी साथ देतंय ना, म्हणजे मग ते आपले आई वडील असतील किंवा भाऊ बहीण असतील किंवा मित्रपरिवार असेल आपला किंवा नातलग असतील. कुणाच्या आयुष्यात कोण कस कोणता रोल बजावत असेल याचं कोणालाही माहीत नाही आहे. म्हणजे कुणाचं कोणाला माहीत नाही, आपल्याला माहीत आहे ना आपल्या आयुष्यात कोण कुठला रोल बजावतंय ते. पण मला एक तुम्ही सांगा की हे जे रोल बजावतायत म्हणजे मग ते आई वडील असू देत किंवा भाऊ बहीण असू देत किंवा मित्रपरिवार असू देत किंवा नातलग असू देत, हे किती काळ आपल्या आयुष्यात सोबत राहू शकतात किंवा किती वेळ आपल्याला ते देऊ शकतात? दिवसातला किती वेळ किंवा महिन्यातला किती वेळ, आठवड्यातला किती वेळ किंवा वर्षातला किती वेळ ते देतात आणि देऊ शकतात आपल्याला? याच्यात काहीतरी मर्यादा येतात ना, म्हणजे त्या त्यांचेही काहीतरी स्वप्न आहेत किंवा त्यांच्याही काहीतरी जगण्याचा जगण्याचे जे काही उद्देश असतं तर ते उद्देश त्यांचेही आहेत ना. म्हणजे जसं आपल्याला आहेत, आपले जसे काहीतरी ध्येय स्वप्न असतात तसं ते बाकीच्यांचेही आहेत ना. मग त्यांनाही त्यांच्या आयुष्य त्यांचं आयुष्य जगण्यासाठी त्यांना त्या स्वतःचा वेळ हवा असतो. मग तसंच आपल्याला हवा असतं तसं त्यांनाही हवं असतं. तुम्हाला वाटत असेल की हा काय बोलतोय नेमका मला समजतच नाही आहे. तर माझा एक प्रश्न आहे की ही लोकं किती वेळ आपल्यासोबत राहणार आहेत, म्हणजे आई वडील असतील किंवा आजा आजी असतील, भाऊ बहीण, मित्रपरिवार, हे सगळेच आपल्यासोबत कंटिन्यू तर राहू शकणार नाहीत ना आपल्यासोबत आयुष्यभर. काही अपवादात्मक असतात, राहतात, ते त्याचं नाही म्हणत नाही मी, पण सरसकट सगळ्यांच्या आयुष्यात राहतील म्हटलं तर शक्य आहे का ते? तर माझ्या मते तरी फिफ्टी फिफ्टी आहे त्याचं. फिफ्टी पर्सेंट राहू शकतात, फिफ्टी पर्सेंट नाही राहू शकत.
हो ना. मग त्याच्यासाठीच एक आपल्याला एक आपल्या हक्काची व्यक्ती पाहिजे आपल्यासोबत. एक आपल्यासोबत एक हक्काची व्यक्ती जर असेल तर आपण आपलं जगणं सोपं होऊ शकतं किंवा जे काय आपले सुखदुःख असतील किंवा आपल्या दिवसभरातून आपण दिवसभर जे काय आपण टेन्शन आपल्यासोबत असतं किंवा जे काय आनंदाच्या गोष्टी घडतात किंवा बाकी आणि काही घटना घडतात, तर त्या घटना संध्याकाळी आल्यानंतर किंवा रात्री दोन मिनटं का होईना कोणाकडे तरी शेअर करावं किंवा हक्काने आपण सांगावं, हक्क अधिकार बजावा बजावावा असं कोणीतरी आपल्याला हवं असं वाटतं की नाही वाटत. आपण दिव्यांग आहोत, आपल्याला मान्य आहे, पण आपल्यालाही मन आहे, आपल्यालाही जगावं असं वाटतं किंवा आपलीही लाईफ पार्टनर कोणतरी असावा, आपलंही लाईफ पार्टनर किंवा आपल्याही जीवनसाथी आपल्यासोबत कोणतरी असावं असं वाटतं की नाही वाटत. आणि वाटतंय म्हणूनच म्हणूनच हा व्हिडिओ बनवतोय आणि एक आपण एक म्हणजे नवीन एक उपक्रम चालू करतोय. नवीन उपक्रम म्हणजे आता जे मी बोललो लाईफ पार्टनर किंवा जीवनसाथी म्हणजे एका मुलाला एक मुलगी म्हणा किंवा एका मुलीला एक मुलगा किंवा एका पुरुषाला एक स्त्री, एका स्त्रीला एक पुरुष, हे जे समीकरण आहे तर ते जोड्या जुळवायचं आपल्याला करायचं आहे, प्रयत्न करायचा आहे आपल्याला. मग ते प्रयत्न करत असताना भरपूर साऱ्या अडचणी येणार आहेत, मला पण माहीत आहे. भरपूर साऱ्या अडचणी येतील, भरपूर साऱ्या गोष्टींना फेस करावं लागणार आहे किंवा भरपूर साऱ्या ट्रोलला फेस करावं लागणार आहे. सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण कोणीतरी प्रयत्न केला पाहिजे ना. कारण का मी सांगतोय का, हे आपल्या आता आपल्या राज्यामध्ये किंवा आपल्या देशामध्ये जे काही मॅट्रिमोनियल साईट असतील किंवा बाकीचे जे काही विवाह जोडणाऱ्या संस्था असतील, तर त्या संस्थांचं जे काही वाढणारं म्हणजे फसवणुकीचं जे काही घटना घडत आहेत किंवा फसवणुकीच्या घटना असतील किंवा पैशाच्या मागणी असेल, पैसे घेऊन किंवा पैशाची मागणी भरपूर वाढत आहे, तर यासाठी आळा घालायचा आणि आपल्याला आपले दिव्यांग जे मित्रमैत्रिणी आहेत तर त्या दिव्यांग मित्रमैत्रिणींना आपल्या जे काही लाईफ पार्टनर मिळत नाही आहे किंवा लाईफ पार्टनर शोधण्यासाठी ज्या काही अडचणी येत आहेत किंवा त्यांना मार्ग सापडत नाही आहे, तर तो मार्ग मी आत्ता शोधला आहे. म्हणूनच आपण एक चॅनल तयार केलं आहे किंवा करतोय आपण. तुमचा रिस्पॉन्स कसा येईल त्याच्यावरती आपण ठरवायचं आहे की ते चॅनल चालवायचं की नाही चालवायचं. तर आपण एक चॅनल चालू करतोय दिव्यांग जीवनसाथी म्हणून. म्हणजे इथे आपल्याला एक रुपयाही न भरता किंवा एक रुपयाही कुणाला न देता आपल्याला आपली जीवनसाथी मिळू शकते. मग मुलगा असेल तर त्याला एक मुलगी, मुलगी असेल तर एखादा त्याला मुलगा, मग तो दिव्यांगच असेल असं नाही, नॉर्मलसुद्धा असू शकतो किंवा नॉर्मलसुद्धा असू शकते ती. तर या गोष्टी आपल्याला प्रयत्न करायच्या आहेत. कोणत्याही मॅट्रिमोनीचा साय साईटचा आधार न घेता किंवा कोणत्याही संघटनेचा, कोणत्याही संस्थेचा आधार न घेता आपण आपलं काम करायचं आहे. आपण आपल्या आयुष्याचं जे काही पुढं सुधारायचं किंवा आयुष्य पुढं सुखकर कसं करायचं या आपलाच आपणच आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. आणि याच्यात माझीही मध्यस्थी नसणार आहे. फक्त मी एक म्हणजे तुमचा एक चेहरा म्हणून असेन, पण कोणतंही माझं त्यात रोल नसणार आहे, म्हणजे माझी मध्यस्थी कोणतीही नसणार आहे किंवा त्यात काही चांगलं झालं वाईट झालं त्यात कुणाचाही कुणाला दोष द्यायचा नसणार आहे, हे मात्र खरं. तर आपण एक चॅनल चालू करतोय जे लग्नासाठी असेल किंवा आपल्याला एक जीवनसाथी मिळावी म्हणून, आपल्यासोबत एक लाईफ पार्टनर आपली मिळावी म्हणून, आपल्याला आपल्या आयुष्यात एखादं आपली फॅमिली कंप्लीट व्हावी म्हणून आपण एक प्रयत्न करतोय, आपली म्हणजे आपल्या दिव्यांग समाजाची. मग यामध्ये आपण लग्न जुळवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तर याच्याशी तुम्हाला काय मत, तुमचं काय मत आहे हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता हे ग्रुप काम कसं करेल किंवा हे चॅनल काम कसं करेल, तर तुम्ही मला फोन करायचा आहे. म्हणजे तुम्हाला जर इच्छा, तुमची इच्छा असेल की लग्न करायचे आहे, मग तो मुलगा असेल मुलगी असेल, मला फोन करायचा आहे. मी नंबर देणार आहे, त्या नंबरवरती फोन करायचा. नंबरवरती फोन केल्यानंतर तुमचं नाव, तुमचं वय, तुमची जन्मतारीख, तुमचं तुमचं तुम्हाला जर हवा असेल तर मोबाईल नंबर तुम्ही द्यायचा आहे. हवा असेल तर तुम्ही मोबाईल नंबर देऊ शकता. किंवा तुमचं एज्युकेशन, तुम्हाला जॉब कोणता चालू आहे, ती सहावी म्हणजे जॉब कोणतं चालू आहे किंवा बिझनेस काय करताय, तुमचा इन्कम सोर्स काय, तुमची शेती वगैरे असेल तर, तुमची कास्ट तुम्ही सांगू इच्छित असाल तर, तुमचा दिव्यांग प्रकार, हे असे दहा बारा प्रश्नांची तुम्ही उत्तर द्यायचे आहे. ते दहा बारा प्रश्नांची उत्तर तुम्ही द्याल, तसाच कॉल रेकॉर्डिंग केला जाईल, तोच कॉल रेकॉर्डिंग केला जाईल आणि तो तुमच्या आवाजातच तो असणारा कॉल रेकॉर्डिंग मी ते यूट्यूबवरती टाकलं जाईल. असं आपली प्रोसेस असेल. मग तुम्हाला याच्यातून काय वाटतंय, कारण याच्यातून फक्त एकच होईल की आता समजा मुलाने टाकला, मुलाचं मी रेकॉर्डिंग टाकलो असेल तर एखाद्या मुलीला आवडलं तर ती मुलगी स्वतः संपर्क साधणार तुम्हाला, यात मी मध्ये नसणार किंवा कुठली मॅट्रिमोनियल साईट मध्ये नसणार आहे. या गोष्टी असतील तर हे चॅनल असं काम करेल. त्यातून तुम्ही शोधायचं आहे, तुम्हाला एखादी मुलगी आवडली तर तुमचं तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तुमचं तुम्ही ते पुढच्या गोष्टी ठरवायच्या आहेत. तर किंवा तुम्हाला एखाद्या मुलगीचं बायोडाटा आवडला तर तुम्ही सरळ सरळ बायोडाटा मला पाठवायचा आहे आणि मी ते यूट्यूब चॅनलच्याद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवेल, सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण आपल्या दिव्यांगांच्याकडे लक्ष द्यायला बाकीच्या मॅट्रिमोनियल साईट साईट्स असतील किंवा बाकीच्यांना हे जास्ती त्यांच्याकडे वेळ नाही आहे किंवा त्यांना इतकं हे वाटत नाही, कारण आपली संख्याच कमी आहे. त्याच्यामुळे मग मी हे म्हणतोय फक्त हे आहे, फक्त यात नियम या असतील की कोणीही माझं नाव सांगून किंवा कोणीही तुमच्याकडून मुलगीचं नाव सांगून किंवा फॅमिलीचं नाव सांगून पैसे मागत असेल तर पैसे द्यायचे नाहीत. हे पैसे जर तुम्ही दिला किंवा पैशाला तुम्ही जर बळी पडला तर ही जबाबदारी सर्वस्व तुमची असणार. याच्यात ओमकेश चव्हाण किंवा जे दिव्यांग जीवनसाथी हे चॅनल जबाबदार नसणार, हे पहिला क्लिअर करून घ्या. दुसरं गोष्ट म्हणजे त्यात तुमचं तुम्हाला फसवणूक झाली, तुमची काही म्हणजे त्या मुलीं खोटं बायोडाटा आला किंवा खोटा काय झालं त्यातला सुद्धा जबाबदार आपण नसणार आहे. तुमचं तुम्ही चौकशी करायची आहे. जरी तुम्हाला चौकशीसाठी मदत हवी असेल तर मी मदत करेन, पण त्याची जबाबदारी शंभर टक्के सगळी आपली आपली असणार आहे. त्याच्यात माझा रोल काही नसणार किंवा इतरांचा कोणी तुम्हाला इतरांचं नाव सांगून कोणी फोन करत असेल त्याची जबाबदारी माझी नसणार आहे. परत तिसरं, कोणतीही संस्था, कोणतीही मॅट्रिमोनियल साईट किंवा कोणत्याही विवाह जोडणाऱ्या ज्या काही संस्था असतात त्या संस्थांच्याकडून तुम्हाला फोन आला, तुमचा बायोडाटा शेअर करा म्हणून सांगितलं तर त्यांना करायचं नाही किंवा त्यांनी शेअर करत असतील आणि पैसे मागत असतील तर त्यांना पैसे हे द्यायचे नाही आहेत. लक्षात ठेवा, पैसे देऊन कुठेही लग्न जुळत नाहीत. लग्न जर जुळत असतात किंवा लग्न जोडायचे असतात तर ते वडू वरती जोडलेले असतात आणि आपल्या नशिबाचं असतं. असं पैसे पन्नास हजार, पा एक हजार, पाच हजार, दहा हजार देऊन लग्न कोणाचे जुळत नाहीत, लक्षात घ्यायचं. ते फक्त फसवणुकीचा कारभार असतो. फक्त एखादा फोटो किंवा एखादा बायोडाटा तुम्हाला दाखवला जातो आणि तुम्हाला तुमच्या दिव्यांगत्वाचा किंवा तुम्ही बाहेर पडत नसलेल्याचा फायदा घेतला जातो.
आणि ते पैसे उकळण्याचा बिझनेस त्यांचा असतो. त्याच्यामुळे त्या गोष्टी करायच्या नाहीत. फक्त आपल्याला जे पटतंय ते करायचं, याला कोणीही जबाबदार नसणार आहे. म्हणजे आपलं चॅनेल फक्त मी एकच काम करणार आहे, तुम्ही जो बायोडाटा सांगाल किंवा तुम्ही जी माहिती सांगाल ती तिथं टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. तिसरी चौथी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर सांगता येत नसेल तर तुमचे आई वडील, तुमचं भाऊ बहीण किंवा तुमचे मित्र मित्र मैत्रीण कोणीही मला फोन करून ते सांगू शकतात, म्हणजे हे सांगू शकतात, माहिती सांगू शकतात. माहिती ॲज it is ती यूट्यूबवरती टाकली जाईल, यूट्यूबवरती टाकली जाईल खाली डिस्क्रिप्शनमध्ये. तुम्ही जर तुमचं नाव सांगू इच्छिता तर नाव सांगू शकता, तुम्ही जर तुमचं नाव सांगू इच्छित नसाल तर तसंही चालेल. मोबाईल नंबर तुम्हाला व्हायरल करायचा असेल तुमचा, माझ्या थ्रू कॉन्टॅक्ट कुणालाच होणार नाही, तुमचा नंबर तुम्ही स्वतः सांगायचा आहे. आता मी माझा नंबर स्वतः सांगितला आहे तर मला ज्या ज्या मुलीला किंवा ज्या मुलीच्या वडिलांना किंवा आईला मी आवडतोय किंवा माझं बायोडाटा आवडला आहे तर त्यांनी स्वतःहून मला कॉन्टॅक्ट करायचा आहे. असा प्रोसेस राहणार आहे, ही सोपी simple and clear process process. यात कोणताही पैसा घ्यायचा नाही, कुणाला काही मध्यस्थी घ्यायचं नाही आहे, कुणालाही काही नाही. फक्त हां, तुम्हाला जर त्या एरियाची किंवा तिथल्या जागेची किंवा त्या व्यक्तीबद्दल थोडी बहुत माहिती हवी असेल तर आपण ती मदत करण्याचा प्रयत्न करू. आपलं तेवढं सर्कल आता तयार झालेलं आहे, जेणेकरून ती व्यक्ती कशी आहे किंवा त्या व्यक्तीचं काय, खरीच ती दिव्यांग आहे का किंवा खरंच काही गोष्टी आहेत का, तर या बाबतीत आपण माहिती काढून देऊ शकतो. पण बाकीच्या गोष्टी करणार नाही, म्हणजे जुळवाजुळवीच्या गोष्टी करणार नाही. फक्त आपण काय एक रस्ता शोधून देतोय, आपण एक एक रस्ता तयार करून देतोय. त्या रस्त्यावरती त्या मुलीला किंवा त्या मुलाला आपला आपल्याला चालायचं आहे. जरी आपण दिव्यांग असू तरी आपलं आपल्याला चालायचं आहे, आपलं आपल्याला धाडस करायचं आहे. या गोष्टींना मात्र लक्षात ठेवा. त्यामुळे चॅनलची जबाबदारी कोणतीही नसणार आहे, फक्त ते बायोडाटा टाकण्याचं. आणि याच्यातून दिव्यांगाचं म्हणजे आपण फक्त दिव्यांगांचं प्रेफरन्स असेल, म्हणजे दिव्यांग मुलगा किंवा मुलगी किंवा पुरुष किंवा स्त्री यांचेच फक्त बायोडाटा इथे चॅनलवरती टाकले जातील. पण पण जर त्या एखाद्या नॉर्मल व्यक्तीला म्हणजे जी दिव्यांग नाही आहे, मग ती मुलगी असू दे किंवा पुरुष असू दे किंवा स्त्री असू दे किंवा मुलगा असू दे, यांना कुणालाही आवडली बायो आवडला बायोडाटा तर ते तुमचा बायोडाटा पाहून तुम्हाला संपर्क साधू शकतात. आणि जर साधत असतील, त्यांना जर एखाद्या दिव्यांग व्यक्तीशी लग्न करायचं असेल किंवा दिव्यांग व्यक्तीशी आयुष्यभर सोबत राहायचं असेल तर ते राहू शकतात की नाही, हा तुमचा पर्सनली विषय असेल. ज्या ज्याला ते कॉन्टॅक्ट करतात किंवा ज्याला ते संपर्क साधतील त्याचा तो विषय असणार आहे की त्यांना दिव्यांगसोबत राहायचं आहे किंवा दिव्यांगा व्यतिरिक्त राहायचं आहे किंवा नॉर्मल व्यक्तीसोबत सुद्धा आपण राहू शकतो किंवा ती व्यक्ती कशी आहे ते तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. यात कोणीही जबरदस्ती तुम्हाला करणार नाही आहे. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा. अजून एक कास्टची पण, कास्ट असेल किंवा जात असेल हे तुमचं तुम्ही ठरवायचं आहे, तुम्हाला काय करायचं आहे ते. मी कास्ट विचारली जाईल, तुम्हाला जर सांगावीशी वाटली तर तुम्ही सांगू शकता, नसेल तर नस नका सांगू. आता मोबाईल नंबर देतोय, मोबाईल नंबर कोणत्या मोबाईलवर संपर्क करायचा आहे तर माझा जो मी मागे आपल्या ह्या चॅनलवरतीच नंबर दिलेला आहे तोच नंबर सगळीकडे राहील, seven four nine eight zero one eight three eight five.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो एक त्र्याऐंशी पंच्याऐंशी हा नंबर आहे. या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. संपर्क साधा. डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर दिलेला आहे माझ्या, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर दिलेला आहे. पण त्या चॅनलवरती त्या चॅनलवरती त्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या मुलाचा किंवा त्या मुलीचा बायोडाटा असेल, त्याचं नाव, वय वगैरे सगळं, हाईट वगैरे सगळं असेल, त्याचा मोबाईल नंबरही असेल. जर तुम्ही सांगा टाका म्हणला टायटलमध्ये नंबर मोबाईल नंबर टाकू, पण तुम्ही जी काही माहिती विचाराल ती व्यवस्थित माहिती द्यायची आहे, खरी माहिती द्यायची आहे, एवढं मात्र लक्षात ठेवायचं. कारण जे काही कोणी बायोडाटा पाहणार आहेत किंवा जो कोणी माहिती पाहणार आहेत ते आपलेच दिव्यांग मित्र मैत्रीण आहेत, एवढं मात्र लक्षात ठेवून खरीच माहिती शेअर करायची आहे. फसवणुकीचा प्रकार कोणताही करायचा नाही आहे, ही कळकळीची विनंती करतो. आणि हा पूर्ण मुद्दा वेगळा होता, हे वेगळं चॅनल. तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही चोवीस तास किंवा अठ्ठेचाळीस तासाच्या आत मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुमचं यस भरपूर जणांचं म्हणजे एक पा चाळीस ते पन्नास टक्के लोकांचं जर त्याला सहमती असेल तर आपण प्रयत्न नक्की करूया, चॅनल काढूया, चॅनलवरती बायोडाटाज असतील किंवा तुमची प्रोफाईल टाकण्याचा प्रयत्न करूया तुम्ही. आणि आपल्याला एक नवीन एक मार्गावरती चालण्यासाठी किंवा एक नवीन आयुष्य सेकंड इनिंग जगण्यासाठी आपण एक सुरुवात करण्याचा एक प्रयत्न करूया, एवढंच मी सांगतो शेवटी आणि थांबतो. जय महाराष्ट्र.